जो पक्ष कुबड्या घेऊन उभा आहे त्यांनी पंचेचाळीस जागांची भाषा करावी हा हास्यास्पद, संजय राऊत. सध्या राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी या घडत आहेत. आज सकाळी माध्यमांशी बोलत असताना संजय राऊत यांनी सरकारवर हल्लाबोल केला आहे. आम्ही जी तयारी केली ती किमान पस्तीस ते चाळीस जागांसाठी आहे. काही प्रमुख नेते शिवसेनेत किंवा महाविकास आघाडीत प्रवेश करणार आहेत, त्यानंतर गणिते बदलणार आहेत. लोकसभेच्या किमान चाळीस जागांवर आम्ही जिंकू हा विश्वास आहे, असं विधान उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. आज सकाळी माध्यमांशी बोलत असताना संजय राऊत म्हणाले आहेत की काश्मीरची परिस्थिती ज्या प्रकारे दाखवली जाते तशी वास्तवात नाही हे मी मानतो. हे सर्व काश्मीरला माहीत आहे. तुम्ही संसदेत आणि लोकांमध्ये येऊन भाषण करता, पण काश्मीरमध्ये तीनशे सत्तर हटवल्यानंतर तेथील परिस्थिती चांगली नसल्याचं संपूर्ण देशाला माहीत आहे. जवान आमचे आजही सुरक्षित नाहीत, पोलिसांची देखील हत्या होत आहे. मेहबूबा मुफ्ती काश्मीरच्या स्थानिक ने नेत्या आहेत. आमच्यात मतभेद असले तरी त्यांचं म्हणणं खरं आहे. काश्मीरची स्थिती कोण बदलेल हे सत्ताधाऱ्यांनी सांगावं. तर लोकसभा संदर्भात राऊत म्हणाले आहेत की अठ्ठावीस आकडा आतापर्यंत मला सांगितला, पण आमच्या पस्तीस ते चाळीसचा आकडा आहे. आम्ही किमान चाळीस जागांवर लोकसभा निवडणुका जिंकू असा मला आत्मविश्वास आहे. अनेक लोक येणाऱ्या काळात शिवसेनेत प्रवेश करणार आहेत प्रवेश करणार आहेत. जो पक्ष कुबड्या घेऊन उभा आहे त्यांनी पंचेचाळीस भाष जागांची भाषा करावी हे हास्यास्पद आहे. सर्वे वगैरे बाजूला ठेवा, आमचं चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकण्याचं मिशन आहे. तसेच राऊत पुढे म्हणाले की उद्धव ठाकरेंना संपूर्ण देशात स्वीकृती आहे. आम्ही मोदी सरकारच्या तानाशाही विरोधात खुलेपणाने मैदानात उतरणारे आहोत. अदानीच्या विरोधात आम्ही लाखोंचा मोर्चा काढलेला आहे. इंडिया आघाडीचे नेते उद्धवजींचा आदर करतात.
आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळतील असं
अठ्ठावीस हा आकडा मला आता कोणीतरी सांगितलं, पण आम्ही जी तयारी केलेली आहे ती किमान पस्तीस ते चाळीस जागा जिंकण्याची. हा पहिला सर्वे असेल त्यांचा. अनेक काही प्रमुख लोक अजून शिवसेनेमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करतात लोकसभेच्या दृष्टीने, ती गणितं बदलणार आहे. किमान आम्हाला आम्ही किमान चाळीस जागांवरती निवडणुका जिंकू लोकसभेच्या, असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
भाजप म्हणतो मिशन फोर्टी फाईव्ह आणि मात्र सर्वेमध्ये.
नाही नाही Bhajpa mission Bhajpa mission one forty five पण करू शकता. भारतीय जनता पक्षाचं तुम्ही सांगू नका मला की देशामध्ये एक हजार जागा जिंकतील लोकसभेच्या आणि महाराष्ट्रामध्ये एकशे अठ्ठेचाळीस जिंकतील. भारतीय जनता पक्ष हा हवेतला पक्ष आहे, तो जमिनीवरचा पक्ष नाही आहे. जे पक्ष दोन कुबड्यांवरती उभे आहेत, मिंदे आणि ajitpawar, त्यांनी अठ्ठेचाळीस जागा पंचेचाळीस जागा जिंकण्याची भाषा करावी हास्यास्पद आहे. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला, तुम्ही कुठे आहात? हे सर्वे वगैरे बाजूला ठेवा. मी सांगतोय महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही चाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याची आमची क्षमता आहे. तुम्ही सर्वे करा, सर्वे करू नका, कोण करत असतील तर आम्ही सर्वे करत नाही, पण आम्ही फोर्टी प्लस हे आमचं मिशन नसून हा आमचा आत्मविश्वास आहे.
प्रकाश आंबेडकर बैठक आहे.
सर, प्रकाश आंबेडकरांनी अठ्ठेचाळीस जागा लढण्याचा इशारा जो दिलेला आहे प्रकाश आंबेडकरांनी.
कोणी? बघा बघा बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकर आणि आमच्या भूमिकेमध्ये फरक नाही आहे. बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा डॉक्टर आंबेडकरांच्याच मार्गाने जाणारे त्यांचे नातू आहे. या देशामध्ये संविधान टिकावं, या देशामध्ये लोकशाहीची हत्या होऊ नये, या देशातला कायदा पायदळी तुडवू जाऊ नये, या देशामध्ये मोदींची हुकुमशाही संपवावी लोकशाही मार्गाने, असे मानणारे बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि आमची आणि त्यांची जी चर्चा होती ती अत्यंत सकारात्मक होते आणि ती चालू आहे. मला असं वाटतं की आम्ही लवकरच आम्ही शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी एकत्र आणि <clears throat> Vanchit Bahujan आघाडीचे नेते एकत्र बसणार आहोत लवकरच. पण हे काँग्रेसचा स्थापना दिवस जो आहे तो अठ्ठावीस तारखेपर्यंत इकडले नेते थोडे व्यस्त, त्याच्यामुळे ही जी बैठक आहे एक निर्णायक, ती अठ्ठावीस नंतर होईल. त्यात शंभर टक्के हा निर्णय होईल. प्रकाश आंबेडकर असा कोणताही निर्णय घेणार नाही ज्याच्यामुळे हुकुमशाहीचे हात बळकट
त्यांची बैठका सुद्धा चालू आहे. उद्या एक बैठक आहे, ज्याच्यात ते म्हणतात की तीस जागा.
आहे ना. प्रत्येक जण प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवतो, संघटना वाढवत असतो. आणि जर प्रकाश आंबेडकर म्हणजे आमचे बाळासाहेब हे जर त्यांच्या पक्षाचा किंवा आघाडीचा विस्तार करत असतील तर त्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काही कारण नाही आहे. आपण जर सातत्यानं पाहिला असेल तर शिवसेनेच्या बरोबरीने जर कोणी या महाराष्ट्रामध्ये मोदींच्या हुकुमशाहीवर जोरदार हल्ले करत असतील किंवा त्या दृष्टीनं पावलं टाकत असतील तर ते प्रकाश आंबेडकर आहेत हे विसरता येणार नाही. कारण त्यांनी संविधान बचावचं सं त्यांचा हे असेल, संघर्ष असेल किंवा हुकुमशाहीविरुद्ध त्यांच्या भूमिका असतील, या अत्यंत स्पष्ट आणि परखड आहेत. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी आणि संविधान यांच्या संदर्भात ते कोणतीही चुकीची भूमिका, वेगळी भूमिका घेतील असं या महाराष्ट्राला किंवा देशाला वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.